सासूबाई, मला इथं कशाला बोलिले एवढ्या तातडीनं तुम्ही?
अहो, तुमची बायको आता दोन दिवसात येणार आहे.
शितली येणार आहे होय?
होय.
कधी?
शितलीला दोन दिवसात बोलवून घेतले आहे.
मला करमत नव्हतं पा, शितली नव्हती तर.
बरं झालं की नाही मी बोलवलं ते.
लय चांगलं झालं का तुम्ही.
आता ऐका मी काय सांगते. आता तुम्ही तर घरात बसलाय
हो, तसं तुम्ही काळजी करताच म्हणा माही.
आणि ते म्हातारं घरात बसून बसून माझ्या डोक्याला ताप देते.
मग एक केलं तर नाही का जमणार?
काय?
बर, एक ऐकून घ्या.
हा,
म्हाताऱ्याला बी कामाला लावलं आणि बायकोला बी जर कामाला लावलं तर?
त्याच्यासाठी तर इथं तुम्हाला बोलवलंय मी.
मला काय वाटलं तुम्ही नाराज असाल तुमच्या पोरीला शेतात धाडल्यावर.
शितलीला. आता तुम्ही तर काम करत नाही, मग काम नको का करायला शेतात कुणीतरी?
तसं नाही.
आता असं करा, गोड बोलून शितलीला कामाला न्या शेतात, आणि तसं संग संग त्या म्हाताऱ्याला पण न्या.
हा हा नाही, तिला कामाला लावून मी घरी येतो ना.
त्या घरात बसून किरकिर करतं.
तिला कामाला लावून मी घरी येतो ना.
तुम्ही घरात येऊन काय करणार इथं?
उग आपलं.
उगं टाइमपास आपलं.
हा,
दोघांवर कामावर लक्ष ठेवायचं, तिथं बरोबर काम करून घ्या त्यांच्याकडनं गोड बोलून.
आता खालच्या पट्टीत आता खालच्या पट्टीत हळदीतले गवत झाले, त्या दोघांतून काढून घेतो.
अजिबात चिडायचं नाही बायकोवर आणि म्हाताऱ्यावर. हा, ते हळूहळू गोड बोलून सगळं काम करून घ्या.
हा, निंदून घेतो.
हा
हा, कसं झालं माहिती आहे का, म्हातारे गेले डोक्याच्या वरी तुमच्या.
हा.
त्या दिवशी ते तुमचे भांडणं होते का?
हम्म. लय चिडलं होतं म्हातारं बरं का. हा हा.
नाही, त्या दिवशी भांडणं होते. मला म्हाताऱ्याकडून बोलावं लागलं.
होय, काय म्हणत होतं?
सास सासरा आहे, सासऱ्याचा जीव आहे माझ्या.
लय जीव आहे आमचा, लय जीव आहे.
हा, तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही समजून घेता.
अरे बापरे, जावई होय जावई.
सासऱ्याचं कसं आहे, हे थोडं बोलसं घ्या आता चपातून.
हा, झालंय आता म्हातारं ते, काय करायचं ते म्हाताऱ्याचं ऐकून.
तसं नाही, म्हातारा नवरा जीवाला आधार असते मामी.
होय, आधार आहे म्हणून तर थांबले ना.
हा, घ्या दाखवून आता.
हा, बरं जावई तुम्ही आला तिथं मला, हा,
पण त्या दोघायला दोघायला असं कामाला लावणार मी, बस.
पण तुम्ही आला तिथं मला लय आनंद झाला जावई.
बर बर बर.
हा, असेच आता इथं राहा दोघं नवरा बायकोनी, चांगलं शेतात काम करा.
असंच काय करतो, खालचं गवत खालचं गवत निघालं का ते सगळं घरी आणतो, आपल्या शेळ्याला याला काम येतंय, त्याच्याच हातानं काम करून घेतो.
हा, आणि शेती भाती तर लय सगळं काढून. हा हा. हम्म.
चारायचं पण काम पडत नाही.
अहो, वावरात आजकाल लय पैसा आहे बघा, लोक शेती कशी करतात, पैसा कमवतात.
नाही ना, नाही वावरात पैसा नाही, काढावं लागते, घाम गाळावं लागते, कष्ट.
हा, करा की मग कष्ट करा, कष्ट करा, कष्ट करावे लागतात.
हा, मग मी काय करतो आता, मी काय करतो,
ते करून घ्या त्या म्हाताऱ्याकडनं ना तुमच्या बायकोकडनं. तुम्ही तर बसून खाताय आता घरात.
तुम्ही ऐकूनच घेत नाही.
बरं बोला.
त्या दोघायला कामाला लावतो आणि मी त्याच्या मागे पुढे राहतो.
हा हा, जमतय, जमलं.
जमतंय ना? तुम्ही खुश आहेत ना मामी?
हा, मी खुश, मी खुश जावई.
खुश?
हम्म.
काय मामी, जमलं ना?
हा हा, बरं जा जा आता.
मग आता येऊ का मी?
दोन दिवसात येते शितली, येईल ना दोन दिवसात.
का शिकली येईल? लय मामी चांगलं केलं तुम्ही.
हा. हा. आणि जा आता, जा कामाला लागा बसून.
नाही नाही, फोन लावी जा, कमी रमी काय लागली.
हा, लावते लावते की फोन लावते.
येऊ का मग मी?
हा जा.
येऊ.
हा बरं जा.
तुम्ही फक्त खुश राहा मामी.
हा हा हा.
मामा, तुमच्यात माझा जीव आहे पा.
नाही जीव आहे, पण मला अजून काही विश्वास नाही वाटून राहिला पूर्ण.
नाही मामा, तुमच्यात जीव आहे म्हणून तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची.
बा, कोणती गोष्ट?
मला मग सासून एक निरोप धाडला. मी होतो शेतात, ते आपल्या शेजारचं आहे ना गोल्या, त्याचं पोरगा आलं तर बा लहान, मला घरी बोलिलं.
हा. हम्म. हा गोल्या. बर. असं.
मग मी त्याचा निरोप ऐकून घरी आलो.
मग घरात नेऊन काही तसं नाही ना?
नाही नाही तसं नाही, तसं नाही, घरी बोलिलं.
हा.
मग मी सासूला विचारलं, कशाला बोलिले, एवढं अर्जंट काय काम आहे?
असं. बर. हा.
माया मनात तुम्ही म्हणले तसा डाऊट होता, घरात नेऊन हानती का काय, कशामुळे माहितीये का?
असं. हा हा. हा.
मी त्या दिवशी तुमच्याकडून बोलू लागलो ना, बोलू लागलो का नाही?
हो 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 हो. पण हा ठीक.
आ, होतंय मामा जरा कवा बोलावं लागते तिकून बी.
हा
ते कसं झालं, मग मी बसलो, लांबच बसलो बरं का, म्हणजे सासू आहे ना आपली, हा
हा हा जरा लांबच थांबा. हो नाही तसंही म्हणजे आ, तेवढं अंतर ठेवायचं.
हा, सुरक्षित अंतर ठेवा.
हा. सुरक्षित अंतर ठेवा म्हणजे धोका उत्पन्न होत नाही.
आताचे मोबाईल कसे टच, हा असं अंतर.
टच स्क्रीन, टच स्क्रीन, त्याच्यामुळे थोडं अंतर.
मग काय झालं, आम्ही बसलो. सासू मला काय म्हणली, जावाई बापू तुमची बायको म्हणजे तुमची लेक म्हणजे माझी बायको.
हम्म. हम्म. हो. अ, शीतल.
हा, मी म्हण तुमचं डोकं लय फास्ट चालतं राव,
हा. काय शीतल तर काय काय नाही काय कधी कधी चालतं पण ते
मग तवा चलवायचं असतं ना या उद्दसा करताना,
अरे ते अवदसानच तर सगळा दिमागचा भ्रम केला ना.
जिथं चलवायचं तिथं चल ना, आणि जिथं नाही चलवायचं तिथं चलवायले तुम्ही.
हा हा बस. आता चाल जाई बापू, तुम्ही माझ्या सोबत राहा, पाठीशी राहा, पाठीशी, म्हणजे मी माझं डोकं बरोबर चालते.
हा,
हा
तुमच्यावर दोन चार टाकस तर मी काय धरीत नाही, पण तुमच्या सगळं राहतो.
सांगा ना.
हा, काय झालं, मला सासूबाई म्हणले तुमची बायको शीतल दोन तीन दिवसाने येणार आहे, मामा लय करमलन मला, लय दिवस झाली गावाला आहे.
ती शीतलचं काय म्हणत होते? हम्म. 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 बर. हम्म. नाही म्हणजे हा नाही नाही नाही, हा, नाही, हे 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 बरोबर नाही म्हणजे समजतो मी, म्हणजे मी मी माझ्याहून समज, हा मी म्हणजे हा
हा समजा, हा आता ऐका, मग काय झालं, ते सासूबाई म्हणल्या शीतल दोन तीन दिवसांनी येणार आहे, पण तुम्ही काय करा, तुमच्या बायकोला कामाला लावा.
हा हा कामाला?
कामाला.
हा
मला सांगा मामा,
अरे पण
तळ हाताच्या फोडावानी तुम्ही पोरगी सांभाळली,
हो मी पण मी म्हणतो कामाला घरातले सगळे काम तर मिस करतो ना.
तिला कसं काम लावा सांगा बरं तुम्ही.
नाही पण काम मिस करतो ना घरातले, आता कोणते काम?
मग शेतातलं कोण करील?
अरे देवा, झालं बापू.
तुम्ही घरचं भांडे घासता, धुणं धुता, फरशा पुसता, पण शेतात तर कोण करील?
हो ना, सगळं करून घेतो ना ती जाऊन.
शेतातलं माय
राहिलं सुईलं या कुत्र्याला भाकर टाकता.
हो.
हा
हो, हे कुत्र त्याच्यापेक्षा पण ठीक आहे.
बरं, ती तुमच्या बायकोपेक्षा इमानदारच आहे.
हो, रात्री कोणी हा झोपत ते आणि कोणी बी आला ना हक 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 म्हणजे माया बायकोचे गुण उतरले ना त्याच्यात.
तुम्ही बाहेर झोपले, तुमच्या बाजूजवळ येऊन झोपतय. हा, भुकायचे. आ काय मामा,
बर, मी ते काय हा शीत हा
काय झालं मग? ती म्हणली त्या दोघायला काम लावा, तुम्ही नाही केलं तरी चालतंय,
बर असं हा म्हणजे तुम्ही
फक्त तुम्हाला कामाला लावायचं, आपण नाही.
नाही म्हणजे मला शीतली शीतलला.
तुम्हाला आणि शितलीला. हा
अरे देवा, ही अवदसा हे पाप कुठून फेडणार
आता मी फक्त तुमच्यावर देखरेख करणार, मी तिच्या देखता सुटणार, सासू देखता.
असं? हा हो
तुम्ही म्हणायचं हो जावे बापू, शे करतो ते करतो.
हा हा हा
तुम्हाला म्हणलं सासरे बुवा पाणी आणा, लगेच पाणी आणून द्यायचं.
हा हा बर
तर ऐकायचं नाटक करा मामा, काम दमानं करायचं, पळायचं नाही.
बर दमाना नाही
आजचं काम होईल उद्या, हळूहळू चाल रे नंद्या.
उंद्या नंद्या वा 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 बापू वा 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 वा, मानलं मानलं बाकी तुम्हाला बापू.
असं आपल्याला काय करायचं, दिन जाव पैसा आव. आजकाल रोजदार कसे येत,
हा
राईट दहाला येतात आणि संध्याकाळी
हो तीन लाख वापस.
त्याच्यात पुन्हा हे आली हे आली, फुकायचं ते पा.
हा ते आले जेवण जेवण शिदोरी नाश्ता.
हा असं आहे पा ते काम. फक्त तुम्ही मोह एक ऐका, मी सांगितलेलं काम ऐका आणि फक्त एकदा सासू हाताखालून काढा म्हणजे बस झालं.
हो, पण जावई बापू, शीतल एवढी मी लाडात वाढवली, तळा तळाच्या पोटाप्रमाणे जपली आणि
हम्म नाही मामा, मी समजू शकतो. मग मी शीतलसाठी तर बारा एकर जमीन माझ्या नावची करून घेतली ना मामा.
पण तिला शेतात काम करून घेणं तिच्या जवळ म्हणजे हे हे शोभतं का तिच्या आईला जावई बापू?
आता करावं तर लागणार मामा, तुमची सासू तशी, त्याला आम्ही तरी काय करावं बरं. आता
नाही, पण हे तिच्या डोक्यात हे कोण टाकलं मला काही कळत नाही हो बापू.
टाकायची गरज नाही मामा, ती पहिलीच तशीच आहे.
हा म्हणजे सगळ्या कामाला लावेन आणि स्वतः आपली टच स्क्रीन टच स्क्रीन.
हा हा आपण एक इथं बसलोत म्हणून हा पाहतो शिरप्या तो बसलाय, त्याची बायको आणि त्याची सासू काम करायली है का, आणि त्याचा सासरा गावाला गेलाय.
हा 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 खरं आहे खरं आहे हो खरं आहे. हा गाव गेला.
पण तसं नाही तुमचं नशीब, तुमचं नशीब लय दलिंदर आहे,
हे काय बोल हे काय बोलता बापू तुम्ही, तोंडावर बोलता तुम्ही, म्हणजे थोडं थोडं
फुटक. आपला स्वभाव तसाच आहे मामा.
नाही पण तुम्ही माया पाठीशी असता, काही हरकत नाही तसं, काही हरकत नाही.
हा पण कवा बाबा मी म्हणतो सासूला बी हाना सासरीला, पण हाना नाही, मी नाही का धरतो ना असं मारतानी.
हा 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 नाही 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 मानलं तुम्हाला.
हा मग काय करा आता, फक्त एवढंच करा, तुम्ही सांगितलेलं काम ऐका, फक्त माझ्यासोबत शेतात यायचं, हळूहळू काम करायचं आणि दिवस घालवायचं.
हा हा बर बर. आणि शीतलला शेतात न्यायचं.
हा बस बसू द्या, सावलीला बसू द्या तिला.
पहा आता तुमची बायको माई लेक, हा हे कसं काय?
नाही, ऐका तुम्ही, आणि आता झालंय तेवढं हो द्या आणि जाऊ द्या आता.
उद्या उद्या तिचं तिचं म्हणणं ऐकू, भीक नको पण कुत्र हवा.
मग आता मी आता जातो.
ओ हा हा, राम राम, सावकाश जा.
राम राम. कसं आहे, तुमची मला काळजी आहे म्हणून मी इथपर्यंत आलो, तुम्हाला सांगितलं.
हा हा हो, पण माझी काळजी घ्या तुम्ही, पण शीतलची काळजी घ्या आता.
येतो, येऊ मग.
हा नाही नाही, बसतो बसतो मी इथं.
फक्त घराला येऊ नका लवकर. येऊ? हा बसा मग, येतो मी. हो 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 हो.
सावकाश जा, सावकाश जा बापू.
आलीस तू आहे ना? बरं झालं, काय त्रास नाही झाला ना?
नाही, एकदम व्यवस्थित आले.
हां बघ आता मी काय म्हणते, आता टेन्शन नको घेऊ. ती म्हातारं आणि ती तुझा नवरा शेतात काम नाही करत आहे.
काम नाही करत आहे
हे म्हणणार तर नुसते टाइमपास करत बसतात शेतात.
म्हणजे इथं पण तसंच आहे का? काय करावं ग ह्या माणसाचं.
त्याच्यासाठी तुला बोलवून घेतलं. आता तू एक काम कर, गोड बोलून त्यांच्याकडून चांगली कामं करून घे.
हो,
काय बाकी आता तू काय टेन्शन घेऊ नको, सगळं होईल व्यवस्थित. आप फक्त काय
घरी पण तसंच. आता इथं शेती ते नावावर करून घेतली म्हणलं इथं स्वतःचं समजून तरी काम करेल, तर इथंही तसंच आहे त्याचं.
त्याच्यासाठी तर बोलवून घेतलं होतं. म्हटलं तिकडं रिकामी गावावर हुंडरतोय तर इथं आल्यावर चांगलं लावेल कामाला. जातात शेतात दोघं म्हातारं आणि ते काम नाही करीत, दुसरं टाइमपास इकडं बघ तिकडं बस करतात.
बघतेच आता मी त्यांच्याकडे.
बघ.
आहेत कुठं?
अहो जावई या की इकडे जरा दोघं पण.
अगं शीतल, अगं बेटा तू कशी काय आली अचानक?
आले अशीच नाना, बसा.
शीतल आली आहे. जावई कुठे आहेत आपले?
जावं गेलं गावाला.
आ
काय
हा
गावाला?
त्यांना कोणी घालवलं?
मॅच पाठवलं का म्हणजे काय?
का का घालवलं गावाला?
उगाच जावायच्या हातून काय कामच काम करून घ्यायचे का? बेटा शीतल तू तरी सांग का यायला.
अहो
अगं शीतल, हे दोघं काय काम नाही करत, शेतात जाऊन टाइमपास करत बसतात नुसती.
अहो नाना, तिथंही तसंच करतात ते. खायचं आणि गावभर हिंडत बसायचं. इथं तरी शेतात काम करत होते ना.
अगं पोरी पण गावात शोभा होते ना माझी.
अगं बारा एकर जमीन नावावर केली आहे कामासाठी म्हणून त्यांना बोलवलं तर हे सासरा आणि ते दोघं मिळून टाइमपास करत बसतात तिथे.
हो बारा एकर जमीन.
म्हणून तर तुला बोलवून घेतली ना इथे आता. तर तू बघ काय ते बघायचं.
हो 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 बारा एकर जमीन नावान करून तू त्याला घरगाडी म्हणून ठेवला.
घरगडी म्हणतात व्हय त्याला,
मग
ई अगं
आपल्या शेतात काम करायला घरगडी म्हणतात व्हय.
मग तू काही समजावं बाकीला.
अहो नाना, शेती नावावर करून घेतली ना, मग ते स्वतःच मालक ना, मग काम केलं तर कुठे बिघडलं?
बाप्पा तुमच्या दोघींना हात जोडली मी, हात जोडले.
हे बघा नाना,
आता तुम्हीच पाठवली ना त्याला जावयाला गावाला, कशाला पाठवलं?
पाठवलं मी, पाठवलं.
बरं आता एक कामच करा तुम्ही, आता जावयाला पाठवलं ना गावाला, आता तुम्ही जा शेतात कामाला.
हा.
शीतल ह्यांना सांग कामाला जायला. कोण करणार शेताचं काम? मी जाऊ बाई शेतात. होय,
जावई घरी गेले तिकडं आणि तुला कसं कळलं नाही ग अजून?
ह्याने बाहेरच्या बाहेर त्यांना पाठवलं वाटतं. मला विचारलं का पाठवायच्या आधी?
आणि काय विचारायला पाहिजे?
काय म्हणजे इथं शेताची कामं कोण करणार?
हा, आता घरची कामं करतो, उरली सुरली शेताची कामं करेल.
हा मग जा आता मग, म्हणून तर हम्म जा.
ठीक आहे ठीक आहे, चाललो.
काय अगं आई, कशाला रानातली कामं करायला पाठवतेस त्यांना तू?
त्यांना जावायला वापस पाठवायला कोणी सांगितलं होतं बरं? आता हे सगळं कोण निस्तरणार? मी जाऊ शेतात.
म्हणून काय नानांना पाठवायचं?
करतील नाही तर पडतील तिकडं.
कसं होणार आहे काय माहिती बाबा.
बाई माझं तर ह्या म्हाताऱ्याच्या पाय डोकं उठलंय बाई, समजून समजून लय मला कंटाळा आला ह्याचा म्हाताऱ्याचा.
किती बोलशील ग, किती बोलशील नानांना?
आता काय करू आता मग?
त्यांना काय शेतातली कामं होतात का आता?
मी म्हंटल जावयाकडून गोड बोलून काम करून घ्या, तर त्यांना वापस पाठवलं गावी. असं असतं बे कुठं? काय तुझी शीतल, तुला बी कळलं नाही नवरा गेला गावाला.
गावी पाठवून चुकीचंच केलं. इथं ठेवून घेतलंस आणि मला म्हणतेस का?
हे म्हाताऱ्याने केलंय सगळं बघ, मला बी कळलंच नाही कधी गेलं जावई.
शिवे.
सासू जोमात जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात.